तळोदा-अंकलेश्वर महामार्गावर मृत्यूचा सापळा, दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू. तळोदा-अंकलेश्वर महामार्गावर भीषण अपघात. दसवड फाट्याजवळ एका अज्ञात वाहनाच्या जोरदार धडकेत दोन तरुण दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू. अपघातानंतर वाहन चालक फरार, परिसरात शोककळा पसरली. तळोदा अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर शनिवारी रात्री सुमारे अकरा वाजेच्या सुमारास हा हृदयद्रावक अपघात घडला. धडगाव येथील दोन तरुण बजाज मोटरसायकलवरून तळोद्याकडे जात असताना समोरून आलेल्या अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की दोघांनाही डोक्याला, पोटाला आणि शरीरावर गंभीर दुखापती झाल्या. उपचार मिळण्यापूर्वीच दोघांनी घटनास्थळीच प्राण सोडले. या अपघातात मृत्युमुखी पडलेले आहेत अतुल कर्मा वसावे वय सव्वीस राहणार मोकस आणि मिथुन उदयसिंग पाडवी वय अठ्ठावीस राहणार जमाना, तालुका अक्कलकुवा. तरुण वयात दोन जीवांचा असा दुर्दैवी मृत्यूने मोकस आणि जमाना परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची नोंद वनसिंग कर्मा वसावे यांच्या फिर्यादीनुसार तळोदा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून गुन्हा क्रमांक त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार सव्वीस अंतर्गत विविध कलमानुसार अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अकिल खा पठाण अधिक तपास करीत आहेत. अज्ञात वाहन चालक फरार असला तरी पोलिसांचा शोध मोहीम सुरू आहे. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज अपील करते, महामार्गावर वेगावर नियंत्रण ठेवा, सावधपणे वाहन चालवा, कारण एखादा निष्पाप जीवाचा श्वास तुमच्या निष्काळजीपणावर अवलंबून असतो. दसवड फाट्याजवळील अपघातात गमावले दोन तरुण जीव, त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज, सत्याशी बांधिलकी, जनतेशी नातं.